नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त कादंबरीबद्दल बोलणार आहोत जिने मराठी साहित्याचा चेहरामोहराच बदलून टाकला. तिचं नाव आहे कोसला.
कधी विचार केलाय की यशाचा जो ठरलेला मार्ग असतो, म्हणजे शिक्षण, नोकरी, समाजात मान मिळवणं, हे सगळं जर अचानक निरर्थक, पोकळ वाटायला लागलं तर काय होईल?
ही काही फक्त एक कल्पना नाहीये. खरं तर 1963 साली एका कादंबरीने नेमका हाच प्रश्न सगळ्यांना विचारला आणि मराठी साहित्यात एक वादळ आणलं.
चला तर मग बघूया की ही कादंबरी नेमकी आहे तरी काय आणि तिने हे सगळं कसं काय घडवून आणलं.
तर ही आहे कोसला. लेखक आहेत भालचंद्र नेमाडे आणि साल होतं 1963. आता कोसलाला मराठीतली पहिली अस्तित्ववादी कादंबरी म्हणतात, म्हणजे एक्झिस्टेन्शियलिस्ट नॉवेल. आणि तिची जी लिहिण्याची पद्धत होती ना, म्हणजे आत्मचरित्रासारखी फर्स्ट पर्सनमध्ये लिहिलेली, ती त्या काळासाठी खूपच म्हणजे खूपच नवीन आणि धाडसी गोष्ट होती.
पण ही कादंबरी म्हणजे काहीतरी गंभीर, जड वगैरे आहे असं समजू नका. जसं इथं म्हटलंय, यात एक मार्मिकपणा आहे, विनोद आहे आणि त्याचवेळी आयुष्याकडे बघण्याचं एक खोल तत्वज्ञानही आहे. एका तरुण मुलाला जे एकटेपण, परकेपण वाटतं ना, त्यावरचं हे एक विलक्षण भाष्य आहे.
आता कथेच्या मूळ गाभ्याकडे येऊया. या कथेच्या केंद्रस्थानी आहे तिचा नायक आणि त्याचा संघर्ष. आणि गंमत म्हणजे हा संघर्ष थेट घरातूनच सुरू होतो, त्याच्या आणि त्याच्या वडिलांमधून.
तर या कादंबरीचा नायक आहे पांडुरंग सांगवीकर. तो स्वतःच आपल्या आयुष्याच्या पहिल्या 25 वर्षांची गोष्ट आपल्याला सांगतो.
आणि इथेच संघर्षाची ठिणगी पडते. बघा, एका बाजूला आहे पांडुरंग, एकदम स्वच्छंदी, कलात्मक वृत्तीचा, सतत प्रश्न विचारणारा, आणि दुसऱ्या बाजूला त्याचे वडील, अगदी हुकुमशहा, पैशाला महत्त्व देणारे आणि भौतिकवादी. हे दोन ध्रुव जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय होतं, हीच तर कोसलाची कथा आहे.
साहजिकच वडिलांच्या आणि गावाच्या या वातावरणातून सुटण्यासाठी पांडुरंग शहराकडे धाव घेतो. पण त्याला खरंच तिथे स्वातंत्र्य मिळतं का?
तर वडिलांच्या त्या त्रासातून आणि नियंत्रणातून बाहेर पडायचं म्हणून पांडुरंग उच्च शिक्षणाच्या नावाखाली पुण्याला येतो.
पुण्यात आल्यावर सुरुवातीला त्याला स्वातंत्र्याची आशा वाटते, पण हळूहळू त्याचा भ्रमनिरास व्हायला लागतो. त्याला शहराचा, कॉलेजच्या जीवनाचा उथळपणा दिसायला लागतो. हे शिक्षण किती पोकळ आहे हे त्याला कळतं आणि मग शेवटी तो या सगळ्याशी जुळवून घेण्यात पूर्णपणे अपयशी ठरतो.
पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. पांडुरंगाचं हे जे परीक्षेत नापास होणं आहे ना, ते काही त्याच्या बुद्धीचा अपयश नाहीये. उलट ते व्यवस्थेविरुद्ध एक बंड आहे. त्याला त्या घोकंपट्टीवाल्या शिक्षण पद्धतीचा इतका राग आहे, इतका तिरस्कार आहे की तो मुद्दामहून नापास होतो. आणि त्याची ही जी सगळी डोक्यात चाललेली घालमेल आहे, नेमाडेंनी ती स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस किंवा विचारप्रवाह ह्या शैलीत मांडली आहे. म्हणजे सरळ गोष्ट सांगण्याऐवजी त्याच्या मनात जे विचार येतात तशीच्या तशी ती मांडणी आहे. आणि हे त्या काळात एक खूप मोठं साहित्यिक धाडस होतं खरंच.
शहरात तर तो हरला, मग पांडुरंग परत आपल्या गावी येतो. पण त्याला तिथे समाधान मिळतं का? हाच या कादंबरीचा खरा गाभा आहे.
नाही, शहरातून तो अस्तित्व रिक्त होऊन परत येतो, म्हणजे आतून पूर्णपणे रिकामा होऊन. आता तो गावातल्या इतर दिशाहीन, बेरोजगार तरुणांसारखाच एक बनतो. ज्या गावासाठी तो परत आला, ते गावही त्याला आता तितकंच अर्थशून्य वाटायला लागतं.
आणि इथे आपल्याला या कादंबरीच्या नावाचा अर्थ लागतो. कोसला म्हणजे कोश. जशी एखादी अळी फुलपाखरू होण्याआधी स्वतःभोवती कोश विणते, ते एक संरक्षण कवच असतं ज्याच्या आत बदल घडत असतो, तशीच काहीशी अवस्था पांडुरंगची झालीय.
पण मग खरा प्रश्न उरतो तो हा की तो या कोशातून कधी बाहेर पडतो का? त्याचं रूपांतर पूर्ण होतं का? आणि याचं उत्तर कादंबरी देत नाही. ती एका अशा वळणावर संपते जिथे काहीच निश्चित नाही. पांडुरंगामध्ये बदल नक्कीच झाला आहे, पण तो अजूनही त्या कोशातच अडकून पडला आहे. आणि हेच अपूर्ण परिवर्तन कोसलाला इतकं खरं, इतकं प्रभावी बनवतं.
पांडुरंगाच्या आयुष्याचं काय झालं हे जरी आपल्याला कळत नसलं, तरी या कादंबरीने मराठी साहित्यावर मात्र एक खूप मोठा आणि कायमचा परिणाम केला.
बघा, 1963मध्ये जेव्हा कोसला आली, तेव्हा तिने मराठी साहित्य विश्वात एकच खळबळ उडवून दिली. पारंपरिक कथा कादंबऱ्यांच्या पठडीला तिने पूर्णपणे छेद दिला आणि म्हणूनच आज या कादंबरीला आधुनिक भारतीय साहित्यातला एक मैलाचा दगड मानलं जातं. हा एक खूप मोठा विरोधाभास आहे, नाही का? पांडुरंग सांगवीकर नावाच्या एका तरुणाच्या तथाकथित अपयशाची कहाणी मराठी साहित्याच्या इतिहासातलं एक प्रचंड मोठं यश ठरली. आणि जाता जाता कोसला आपल्या सगळ्यांसमोर एक खूप महत्त्वाचा प्रश्न ठेवते की जेव्हा भोवतालचे नियम, समाजाच्या अपेक्षा हे सगळंच हास्यास्पद वाटायला लागतं, तेव्हा स्वतःसाठी एक अर्थपूर्ण आयुष्य कसं शोधायचं? हा प्रश्न 60 वर्षांपूर्वी जेवढा महत्त्वाचा होता, तेवढाच तो आजही आहे.